नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदान आता सर्वांना भेटणार, प्रति हेक्टर 5000 रुपये मिळणार आहे. नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती दिनांक 30 ऑगस्ट 2024ला हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता शासन निर्णयामध्ये काय सांगितले पहा. उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी 5 जुलै 2024 रोजी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकाच्या राज्याच्या शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांचा नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पण हंगाम 2023-24मध्ये कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टर 5,000च्या रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2% पेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 10,000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सदरणीय शासन निर्णयानुसार अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर अर्थसहाय्य संबंधित कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय पहा. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टल नोंदणीत असलेल्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यास शासनाच्या मान्यता देण्यात आली आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेत 5,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. शासन निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. आता ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत Jai Hind, Jay Maharashtra.